तुमच्यासोबतही असं होतं का की रात्री लघवीला जाण्यासाठी वारंवार उठावं लागतं आणि परत येऊन झोप लागेपर्यंत पुन्हा जाण्याची इच्छा होते? जर हो, तर आजची ही माहिती केवळ तुमच्यासाठी आहे. एक अशी चूक आहे जी आपल्यापैकी अनेकजण नकळतपणे करतात, ज्यामुळे ही समस्या आणखी वाढते. ती चूक कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेन. रात्रीची शांत आणि गाढ झोप ही शरीर आणि मन या दोन्हींसाठी एखाद्या वरदानासारखी आहे. ही ती वेळ आहे जेव्हा आपलं शरीर दिवसभराचा थकवा दूर करतं आणि स्वतःची दुरुस्ती करतं. पण जेव्हा याच झोपेत वारंवार व्यत्यय येतो, तेव्हा पुढचा संपूर्ण दिवस जड, चिडचिडा आणि थकल्यासारखा जातो. रात्री वारंवार लघवीला येण्याच्या या समस्येला वैद्यकीय भाषेत नक्टुरिया म्हणतात. आणि हा कोणता आजार नाही, तर आपल्या शरीरात होणाऱ्या एखाद्या बदलाचे किंवा इतर आरोग्य समस्येचे लक्षण असू शकते. बरेच लोक याकडे वाढत्या वयाची एक सामान्य गोष्ट समजून दुर्लक्ष करतात, पण असं करणं योग्य नाही, कारण चांगली झोप घेणं हा तुमचा हक्क आहे आणि या समस्येवर उपाय शक्य आहे. आज आपण याच विषयावर सविस्तर बोलणार आहोत. आपण जाणून घेऊ की असं का होतं आणि घरी बसून आपण असे कोणते छोटे छोटे बदल करू शकतो ज्यामुळे आपल्याला आराम मिळेल. आणि हो, शेवटी मी तुम्हाला तो एक अचूक घरगुती उपायही सांगेन ज्याचा उल्लेख मी सुरुवातीला केला होता, जो तुम्हाला गाढ झोप घेण्यासाठी खूप मदत करू शकतो. त्यामुळे माझ्यासोबत शेवटपर्यंत नक्की राहा. जर तुम्ही किंवा तुमच्या घरात कोणी या समस्येने त्रस्त असेल तर ही माहिती काळजीपूर्वक वाचा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुमचा एक लाईक आम्हाला अधिक लोकांपर्यंत पोहोचायला मदत करतो. सर्वात आधी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की आपलं शरीर रात्री आपल्याला वारंवार का जागं करतं? याची अनेक कारणं असू शकतात आणि प्रत्येकासाठी एकच कारण असेल असं नाही. 1. वयानुसार होणारे शारीरिक बदल. जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्या शरीरातील काही हार्मोन्सचे उत्पादन कमी होतं. असाच एक हार्मोन आहे जो रात्री लघवी तयार होण्याची प्रक्रिया मंदावतो. जेव्हा हा हार्मोन कमी तयार होतो तेव्हा रात्रीसुद्धा दिवसाप्रमाणेच जास्त लघवी तयार होते. सोबतच वयानुसार आपल्या मूत्राशयाच्या, लघवीच्या पिशवीच्या मांसपेशीसुद्धा थोड्या कमकुवत होतात, ज्यामुळे त्या जास्त वेळ लघवी रोखून धरू शकत नाहीत. 2. पुरुषांमध्ये प्रोस्टेटची समस्या. आपल्या अनेक वयस्कर पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथीचा आकार वाढतो. ही ग्रंथी लघवीच्या नलिकेभोवती असते. जेव्हा तिचा आकार वाढतो तेव्हा ती नलिकेवर दाब टाकते, ज्यामुळे मूत्राशय पूर्णपणे रिकामं होऊ शकत नाही आणि वारंवार लघवीला जाण्याची इच्छा होते. 3. खाण्यापिण्याच्या सवयी हे एक खूप मोठं कारण आहे ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही. जर तुम्ही झोपण्याच्या काही तास आधी खूप जास्त पाणी, चहा, कॉफी किंवा कोणतंही शीतपेय पित असाल तर साहजिकच रात्री जास्त लघवी तयार होईल. चहा आणि कॉफीसारखे पदार्थ तर मूत्राशयात जळजळसुद्धा निर्माण करू शकतात, ज्यामुळे वारंवार जाण्याची इच्छा होते. 4.
आरोग्याशी संबंधित इतर समस्या. अनेकदा ही समस्या दुसऱ्या एखाद्या आजाराचं लक्षणही असू शकते. मधुमेह. जेव्हा रक्तात साखरेची पातळी जास्त असते तेव्हा शरीर तिला लघवीवाटे बाहेर काढण्याचा प्रयत्न करतं, ज्यामुळे वारंवार लघवी येते. उच्च रक्तदाब. याची काही औषधं शरीरातील अतिरिक्त पाणी बाहेर काढण्याचं काम करतात, ज्यामुळे जास्त लघवी तयार होते. हृदयाशी संबंधित समस्या. जेव्हा हृदय व्यवस्थित रक्त पंप करू शकत नाही तेव्हा दिवसा पायांवर सूज येते किंवा पाणी जमा होतं. जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा हेच पाणी रक्तात मिसळून मूत्रपिंडापर्यंत पोहोचतं आणि लघवीत रूपांतरित होतं. युरिन इन्फेक्शन, लघवीचा जंतुसंसर्ग. मूत्रमार्गात कोणत्याही प्रकारचा संसर्ग झाल्यास जळजळीसोबत वारंवार लघवीला येण्याची समस्या होऊ शकते. तणाव किंवा निद्रानाश. कधीकधी चिंता किंवा तणावामुळेही झोप लागत नाही आणि जेव्हा आपण जागे असतो तेव्हा आपलं लक्ष लघवीला जाण्याच्या इच्छेकडे जास्त जातं. घाबरू नका. डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी आपण आपल्या दैनंदिन जीवनात काही सोपे बदल करून या समस्येला बऱ्याच अंशी नियंत्रित करू शकतो. 1. द्रव पदार्थांचे सेवन योग्य वेळी करा. याचा अर्थ असा अजिबात नाही की तुम्ही पाणी पिणं कमी करा. दिवसभरात पाणी पिणं खूप गरजेचं आहे, पण प्रयत्न करा की तुम्ही बहुतेक पाणी आणि इतर द्रव पदार्थ संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंतच प्या. झोपण्याच्या साधारण 2 ते 3 तास आधी काहीही पिणं टाळा. तहान लागल्यास फक्त 1-2 घोट पाणी प्या. 2. संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीच्या जेवणाकडे लक्ष द्या. झोपण्यापूर्वी चहा, कॉफी, मद्यपान किंवा खूप मसालेदार जेवण करणं टाळा. हे पदार्थ तुमच्या मूत्राशयाला त्रास देऊ शकतात. रात्रीचं जेवण हलकं आणि झोपण्याच्या किमान 2-3 तास आधी करा. 3. पायांची सूज कमी करा. जर तुमच्या पायांवर दिवसा सूज राहत असेल तर संध्याकाळी काही वेळासाठी पायांखाली उशी घेऊन त्यांना उंच उचलून झोपा. असं केल्याने पायात जमा झालेलं अतिरिक्त द्रव झोपण्यापूर्वीच शरीरातून बाहेर निघून जाईल. 4. झोपण्यापूर्वी लघवीला नक्की जा, ही सवय लावून घ्या. झोपायला जाण्यापूर्वी एकदा मूत्राशय पूर्णपणे रिकामं करूनच झोपा. 5. बद्धकोष्ठता टाळा. बद्धकोष्ठता झाल्यास पोटाचा दाब मूत्राशयावर पडतो, ज्यामुळेही ही समस्या वाढू शकते. आपल्या आहारात फायबरयुक्त पदार्थ जसे की भाज्या, फळे आणि डाळी यांचा समावेश करा. ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर कमेंटमध्ये माहिती उपयुक्त आहे लिहून आमचा उत्साह वाढवा आणि तुमच्याकडेही एखादा घरगुती उपाय असेल तर नक्की सांगा, जेणेकरून इतर लोकांनाही फायदा होईल. आपल्या भारतीय स्वयंपाकघरातच अशा अनेक गोष्टी आहेत ज्या या समस्येत आराम देऊ शकतात. आवळा. आवळा मूत्राशयांच्या मांसपेशींना ताकद देतो. तुम्ही 2 चमचे आवळ्याच्या रसात 1 चमचा मध मिसळून सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. फुटाणे आणि गूळ. फुटाणे आणि गूळ एकत्र खाणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. याचा तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यात समावेश करू शकता. तीळ. तिळातही असे पोषक घटक असतात जे मूत्राशयासाठी चांगले आहेत.
तुम्ही तिळाचे लाडू खाऊ शकता, पण प्रमाणातच खा, कारण ते उष्ण असतात. पालक. रात्रीच्या जेवणात पालकाची भाजी खाल्ल्यानेही वारंवार लघवीला येण्याची समस्या कमी होऊ शकते. केळे. केळ्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते आणि ते शरीरातील द्रव पदार्थांचा समतोल राखण्यास मदत करते. दिवसातून एक किंवा दोन पिकलेली केळी खाणे फायदेशीर ठरू शकते. लक्षात ठेवा, प्रत्येकाचे शरीर वेगळे असते. जर तुम्हाला इतर कोणताही आजार असेल, विशेषतः मधुमेह किंवा रक्तदाब, तर कोणताही नवीन उपाय करण्यापूर्वी एकदा आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. घरगुती उपाय आणि जीवनशैलीतील बदल खूप प्रभावी आहेत, पण काही परिस्थितीत डॉक्टरांना दाखवणे खूप महत्त्वाचे ठरते. जर तुम्हाला खालीलपैकी कोणतेही लक्षण जाणवत असेल तर अजिबात निष्काळजीपणा करू नका. लघवी करताना वेदना किंवा जळजळ होणे, लघवीतून रक्त येणे, पोटाच्या खालच्या भागात सतत दुखणे, लघवी रोखण्यात खूप जास्त अडचण येणे, घरगुती उपाय करूनही समस्या कमी न होणे. डॉक्टर तुमची योग्य तपासणी करून समस्येचे खरे कारण शोधू शकतात आणि योग्य उपचार देऊ शकतात. आता येऊया त्या खास उपायाकडे ज्याचा उल्लेख मी सुरुवातीला केला होता. हा एक खूप सोपा पण प्रभावी उपाय आहे आणि तो म्हणजे खसखशीचे दूध. तुम्हाला काय करायचे आहे? एक चमचा खसखस काही तासांसाठी थोड्या पाण्यात भिजवून ठेवा. झोपण्याच्या साधारण 1 तास आधी ही भिजवलेली खसखस वाटून त्याची पेस्ट बनवा. आता एक ग्लास कोमट दुधात ही पेस्ट चांगल्या प्रकारे मिसळा आणि हळूहळू प्या. हे कसे काम करते? खसखशीचा गुणधर्म शांत करणारा असतो. हे केवळ तुमचे मन शांत करून गाढ झोप लागण्यास मदत करत नाही, तर ते मूत्राशयाची अतिसक्रियता कमी करण्यासही उपयुक्त आहे. यामुळे रात्री वारंवार लघवीला जाण्याच्या इच्छेत घट येऊ शकते. याची सुरुवात अगदी थोड्या प्रमाणात करा. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर याचा वापर जपून करा. चला तर आजच्या महत्त्वाच्या गोष्टी पुन्हा एकदा लक्षात घेऊया. रात्री वारंवार लघवीला येणे हे वाढत्या वयाचा एक भाग असू शकते, पण ते गप्प सहन करणे आवश्यक नाही. झोपण्याच्या 2-3 तास आधी पाणी आणि चहा कॉफी पिणे बंद करा. रात्रीचे जेवण हलके आणि लवकर करा. आवळा, फुटाणे, तीळ आणि पालक यांसारख्या गोष्टींचा आहारात समावेश करा आणि गाढ झोपेसाठी खसखशीच्या दुधाचा उपाय करून पहा. जर समस्या जास्त असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेण्यास अजिबात संकोच करू नका. लक्षात ठेवा, तुमचे आरोग्य आणि तुमची शांत झोप खूप मौल्यवान आहे. आपल्या शरीराची काळजी घेणे हे स्वतःवर प्रेम करण्यासारखेच आहे. वय हा केवळ एक आकडा आहे. जर तुम्ही निरोगी आणि आनंदी असाल तर प्रत्येक दिवस हा एक उत्सव आहे. धन्यवाद.